जर तुम्हाला समोसा, जलेबी किंवा गुलाबजामुन आवडत असेल तर ही बातमी डोळे उघडणारी. केंद्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयानं कॅन्टीन आणि रेस्टॉरंट्समध्ये ट्रान्स फॅट्स आणि साखरेविरुद्ध जागरूकता पसरवणारे फलक या लावण्याच्या सूचना जारी केल्यात. नागपूरमधल्या एम्स या शासकीय रुग्णालयाला सुद्धा या सूचनांसह एक पत्र मिळालंय. आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी या मार्गदर्शक तत्वांबद्दल रेस्टॉरंट मालक आणि समोसा प्रेमी काय म्हणतात याचा आढावा घेतलाय.
समोसा असेल किंवा कचोरी खाण्याचा मोह आवरत नाही, पण आता केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालयानं जे दिशानिर्देश जारी केलेले आहेत त्यानुसार ट्रान्स फॅट्स आणि साखरेचा अतिवापर टाळण्यास सांग सांगण्यात आलेला आहे. आणि आता यानंतर अशा रेस्टॉरंट्समध्ये फलक लावण्यात येतील आणि त्या फलकाद्वारे जागृती पसरवण्यात येत येईल. आपल्याला या रेस्टॉरंटचे आपल्याजवळ इथे आहेत संकेत, हां मालक आहेत. अ, काय वाटतं तुम्हाला असे जे दिशानिर्देश देण्यात आलेले आहेत, असं वाटतं का की रेस्टॉरंटमध्ये तेलाचा आणि साखरेचा जो वापर होतो तो कुठेतरी आरोग्याला अपायकारक आहे?
हो, आहे ना सर, पण आपण कमी यूज करायचा ना, चांगला व्यवस्थित सगळ्यांना द्यायचं आहे, आपलं ते उद्देश आहे ना. ते बाकी काय करतात आपल्याला, पण आपल्या जी शॉपमध्ये आहे ते एकदम तेल एकदम शुद्ध राहणार ना, साखर एकदम कमी राहणार मिठाईमध्ये सर.
आणि तेलाचा दोन वेळा तीन वेळा वापर होतो त्याबद्दल काय म्हणाल?
ते सर ते घा हानिकारक आहेत, पण ते यूज न काही न केलेले बहुत चांगलं आहे सर, पण आपण आपल्या दुकानात नाही करत सर.
तर अ, जे स्वास्थ्य अ, प- प्र- प्रति जागरूक लोक आहेत, हेल्थ कॉन्शियस आहेत, असे रेस्टॉरंट संचालक म्हणतायत की हे- हे जे दिशानिर्देश आहेत अत्यंत योग्य आहेत. पण समोसा प्रेमींना काय वाटतं ते जाणून घेऊया. अ, हे जे केंद्र केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालयाने सांगितलं आहे की अशा पद्धतीनं समोसा असेल, पक कचोरी असेल किंवा गुलाबजामुन असेल, त्यांचा जो वापर आहे तो धोकादायक होऊ शकतो. ही बातमी ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटतंय?
भीती वाटते.
भीती वाटते. समोसा आवडतो आपल्याला?
आवडतं.
मग आता यानंतर काय ठरवलंय?
आता यानंतर ठरवलं आहे की सांभाळून खावं.
सांभाळून खाणार आहे. तर समोसा प्रेमींना सुद्धा दुःख होत आहे, याबद्दल चिंता आहे, काळजी आहे. पण अ, आपण पाहू शकतो तरुण पिढीमध्ये समोसा कचोरी याची विशेष आवड आहे. पण आता यानंतर जर असे अ, फलक जागोजागी लागले तर निश्चितच जागृतेत वाढ होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, भंडारा भंडारा जिल्ह्यातील लाखनी येथून.